वेदनेच्या कळा सहन करत, देह फाटत, श्वास अडत, एका दगडाने नाळ तोडून भर रस्त्यावर मूल जन्माला घातलं. एका आईने वेदनेच्या कळा सहन करत, देह फाटत, श्वास अडत, एका दगडाने नाळ तोडून भर रस्त्यावर मूल जन्माला घातलं. मन असह्य झालं. स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांनी सुद्धा हीच परिस्थिती असेल तर. मन असह्य झालं, स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांनी हीच परिस्थिती असेल तर. मीही मन फाडलं, टाहो फोडला, वेदना ऐकल्या. मीही मन फाडलं, टाहो फोडला, वेदना ऐकल्या. आणि त्या आर्त हंबरड्यातून सळसळत्या उन्हात माझी कविता जन्माला घातली, माझी कविता जन्माला घातली. मीही पाजलं रक्त शब्दांना आणि केलं उभं न्यायाच्या टोकावर. मीही पाजलं रक्त शब्दांना आणि केलं उभं न्यायाच्या टोकावर. पाजले त्यांनाही समतेचे बाळकडू, दाखवल्या वेदना स्वातंत्र्यानंतरच्या, आणि बंडखोर केलं शब्दांना माझ्या, आणि बंडखोर केलं शब्दांना माझ्या. आणि म्हणून जेव्हा आजही भारतात, आणि म्हणून जेव्हा आजही भारतात एखादी आई रस्त्यावर मूल जन्माला घालते, आणि म्हणून जेव्हा आजही भारतात एखादी आई मूल रस्त्यावर जन्माला घालते, तेव्हा माझ्याही कवितेतून रक्त वाहते, तेव्हा माझ्याही कवितेतून रक्त वाहते. मनपूर्वक धन्यवाद.